निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा आमदार थोरातांवर संगमनेर येथे अप्रत्यक्ष घणाघात. राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी बोलताना इंडिया आघाडीवर जोरदार टीकास्त्र सोडलं. आमदार बाळासाहेब थोरातांवर देखील अप्रत्यक्ष घणाघात केलाय. ते म्हणाले, एका बाजूला मोदीजी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढताना आपल्याला दिसतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र इंडिया आघाडी मात्र त्यावर पांघरून घालताना दिसत आहे. तसेच काँग्रेसचा पूर्ण सुपडा साफ झाला असून आपल्या जिल्ह्याचे नेते राज्याचं नेतृत्व करत आहेत. त्यांना स्वतःच्या जिल्ह्यातील एक जागा देखील मिळवता आली नाही असा उपरोधिक टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार थोरातांवर लगावलाय.
परवा त्यांनी भाषण केलं, नगरची लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीब माणूस उभा करू आपण. मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयार कामाला लागा. तुमच्यानी त्यांची श्रीमंताची लढाई आपण लढणार. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो. आणि म्हणून आता खरं बोलताना राग प्रचंड आहे माझा. ते वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहे, जनतेची लूट करणारे गदार आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही ते समर्थन करता? तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, कारण तुमचे बगलबच्चे त्याच्यामध्ये सामील आहे. आणि या सगळ्या बगलबच्चांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, हे मुद्दा मला सांगितलं पाहिजे. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे.